मोफत प्रशिक्षण सुरू. मॉडर्न टेक्निकल इन्स्टिट्यूट सोलापूरतर्फे सर्व जाती धर्मातील विद्यार्थ्यांसाठी फ्री ट्रेनिंग, शासकीय मान्यताप्राप्त प्रमाणपत्र, नोकरी व स्वव्यवसाय मार्गदर्शन. संपर्क 9421091262, लिंगशेट्टी मंगल कार्यालयाशेजारी, कस्तुरबा मार्केट, सोलापूर. महाविकास आघाडीच्या मित्रपक्षांची सोलापूरमध्ये बैठक. आगामी महापालिका निवडणूक एकत्रितपणे लढवण्याचा निर्धार करण्याचा संकल्प घेतला. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोलापूर शहर महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पार्टी आणि भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी या मित्रपक्षांची निवडणूक पूर्वतयारीसाठी समन्वय बैठक हॉटेल सिटी पार्क, सोलापूर येथे पार पडली. बैठकीस माजी आमदार आडम मास्टर, माजी आमदार प्रकाश येलगुलवार, काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष महेश गादेकर, माजी महापौर संजय हेमगड्डी, माजी महापौर UN Beria, Shankar Patil, Bharat Jadhav, Ashok Nimbargi, MH Shaikh, CPM जिल्हा सचिव युसुफ शेख मेजर, माजी नगरसेवक व्यंकटेश कोंगारी, नलिनीताई कलबुर्गी यांच्यासह तीनही पक्षांचे महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी माजी आमदार आडम मास्टर व प्रकाश येलगुलवार यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते व माजी केंद्रीय मंत्री चंद्रकांत खैरे यांच्याशी मोबाईलद्वारे संवाद साधून महाविकास आघाडीच्या मजबूत ऐक्यावर चर्चा केली. सर्व मित्रपक्षांनी महापालिका निवडणूक एकजुटीने लढवण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. लवकरच महाविकास आघाडीच्या सर्व मित्रपक्षांची एकत्रित विस्तृत बैठक होणार असल्याचे काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सांगितले.